Audio Jungle. Audio Jungle.
मी सर्व मतदारांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, विशेषतः ज्यांनी त्या प्रभागामध्ये आमच्या भाजपच्या विरोधात फॉर्म टाकलेले होते आणि ऐन वेळेला त्यांनी आम्हाला मदत करून सहकार्य केलं आणि फॉर्म मागे घेतले. मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितपणे याच्यातनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढणार आहे. बाकी वार्डांमध्ये पण निश्चितपणे याचा फायदा होत असतो आणि येणाऱ्या ज्या निवड निवडणूक आहे दोन तारखेला, याचा फायदा नक्कीच दोन तारखेला आम्हाला पुन्हा होईल याच्यात.
आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्याविरुद्ध त्याने जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते. पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ, वार्डातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ, पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या या निवडणूक जिंकण्यामध्ये. परंतु मी सर्वात आधी वार्डातील नागरिकांचा आभार मानेल.
हो, भुसावळ शहरामध्ये जर नगराध्यक्ष सीट आपली असती तर बिनविरोध निघाली असती ना.
तो आता मी या विषयावर एवढं सांगेल मी या विषयावर एवढं सांगेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी गेल्या दहा वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो. मी नाथाभाऊ खडसे, रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो, त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजयभाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे. यामुळे माझी सीट बिनविरोध झाली असती. तिघी नेत्यांच्या सोबत मी निष्ठावंत आहे, परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची रजनीताई सावकार यांची, त्यामुळे ते पद आमच्याकडेच राहणार आहे. याच्यामुळे त्याच्यात काहीच हे नाही.
बँकेत नाद करायचा नाही आपला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.